गुड मॉर्निंग, मी Yogita Naik स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेची तुम्हाला माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी सकाळी लवकरच उठले, सगळं आवरलं घरातलं सगळं मस्त. आणि आज आमचा बेत होता माझा आणि ऐश्वर्याचा की आज गोड जेवण बनवायचं दुपारच्याला. तर आम्ही सकाळी ते ती खाली आहे ऐश्वर्या, थोड्याच वेळात येईल ती पण वरती. तिने खाली लापशी बनवायला घेतले सकाळसाठी, म्हणजे आता नाश्त्यासाठी गोड म्हणून. तर ती आत्ता मी खाऊ थोड्याच वेळात. आणि मग जेवणाची तयारी करायला घेतले. ऑलमोस्ट सकाळीच माझं पटापट सगळं मी रेडी करून खाली जाऊन मार्केटमधनं भाजी वगैरे सगळं घेऊन आली आहे. आणि मम्मी आज मच्छीला गेलेत, आज शुक्रवार आहे म्हणून मम्मी मच्छीला गेलेत. मम्मीने सांगितलं आज गोडच बनवा, मग संध्याकाळी तुम्हाला खायचं तर नॉनव्हेज खा. तर आता मी मस्त आज खीर पुरी बटाट्याची भाजी बनवणार आहोत आणि वालाची भाजी बनवणार आहोत. अजून आहेत तर काय अजून काय ते नाही, पण एवढं आज ठरवलं आहे आम्ही, ते बनवणार आता बनवणार आहोत. आणि मग बघू नंतरचा प्लॅन काय आहे ते. तर चला मी आता सध्या किचनमध्ये जाते, तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलं आहे ते. आजीने ते घेतलं बनवायला ताईंना भाजी, अक्षय ताईंना दुसरं ऑलमोस्ट झालं आहे. आजीने बनवलं बिड्डा, म्हणजे वाल बनवलं वाल. आणि ताईंना इथे घेतलं बनवायला फिक्कं. मला लापशा आणले नाश्ता करायला. आणि ते एका साईडला मी पण खीर ठेवलं बनवायला. आता नाही खाणार कारण मी चहा पिऊन घेतला, आता दुपारी जेवणावरच खाणार. ते मी खीर ठेवलं इथे बनवायला, होईल ती पण आता ऑलमोस्ट. आणि इथे आजीने भाजी ठेवलं. आम्ही घेतलेत पुऱ्या करायला, मी लाटते आणि ऐश्वर्याने तळायला घेतलेत पुऱ्या. नवीन जाऊबाई कामाला जाम मदत होते, दोघी जणी करतो सगळं पटापट पटापट, हेल्प होते.
हो ना, एकमेकींना हेल्प होते, खूप मजा येते. आणि आ- हो, म्हणजे ताईंमुळे मला अजिबात असं वाटत नाही का न्यू फॅमिली आहे, नवीन घर आहे, काहीच नाही वाटत मला.
तुला आवडतं ना इथे? बिचारी
असं वाटतं मी इथेच आहे पहिल्यापासून.
काय नाही काय नाही, मजा येते ना.
पण खूप मजा येते.
अजून मजा करू आपण,
हो ना.
अजून मजा करू. बिचारी गेली पण नाही, फक्त आम्ही काल गेलेलो रात्री मूवीला तेवढंच.
हम्म.
पण भाई नव्हते, भाईना खूप काम होतं म्हणून भाई नाही आले. भाईने तिकीट बुक केलेले, आम्हीच गेलेलो सगळेजण, मम्मीचं वगैरे आजी आणि आम्ही गेलेलो. मग आता आज पण संध्याकाळी आपल्याला जायचं आहे बाहेर, बाहेर जायचं आज पण संध्याकाळी.
हो, आज संध्याकाळी बाहेर जायचंय.
चला आता मी पटापट बनवतो आणि मग प्र नैवेद्य दाखवूया खालीवर दोन्हीकडे. आजी भाजी काय आजी आजी जाम कॉमेडी करते, आम्हाला एवढी मजा येते
हो,
ये हिला दे.
ना आजीची, जाम कॉमेडी करते आजी. आजी गेली आम्हाला करमणार नाही, आजी जाऊ नका घरी.
आजी इथेच राहता.
ये इथं आला तर हिने हैराण, तिथं गेलो तर त्याने हैराण.
जेवणा घेतल्यात वाढायला, खालीच बसलो सगळं आम्ही. भरपूर दिवस झाले एकत्रच बसतो सगळेजण जेवायला, एकत्रच करतो जेवण पण, खाली वर खाली वर चालू असतं. हे बघा सगळ्यांना इथे मम्मी खीर वाढतायत.
लाईट गेले. देवाला नैवेद्य काढलाय, भात, वालाची आमटी, खीर, बटाट्याची भाजी आणि पुरी. जेवायला पुरी, भाजी, वालाची भाजी, शेपूची भाकरी, खीर आणि इथे बसले. कसं झालं जेवण? छान झालं.
मस्त लागतं.
ते मम्मी बसले, आमचा डॉन भाई बसलाय ना, घशात अटकतंय सगळं तिच्या. सगळं संपवायचं आहे ते.
त्यांना नंबर.
टाकलंस तर पाचशे रुपये द्यायला लागतील आज आम्हाला दोघींना. तुला येड लागलं काय येड लागलं? तू फक्त जेवण टाकून दाखव आज. आजी बसले. हा पप्पा, ही जेवण रोज टाकते ना, हिला समजतच नाही, तिला भाजी जमतच नाही पप्पा. दुपारचं आमचं जेवण वगैरे झालं आणि मग नंतर थोडा आराम करून आता आम्ही बाहेर चाललोय. मी तुम्हाला बोललेलीच का आज भाईंचा बर्थडे आहे आमच्या नितीन भाईंचा. मग भाई आम्हाला बाहेर घेऊन चालले जे डिनरसाठी. आणि आता आम्ही संध्याकाळीच निघतोय. भाई भाईंचा काहीतरी वेगळा प्लॅन आहे, आम्हाला अजून सांगितलं नाही, फक्त आम्हाला एवढं बोलले का तयार व्हा आणि पटकन निघा. आम्ही रात्री निघणार होतो, नऊ वाजता निघणार होतो, पण भाईंचा फोन आला का साडेपाच वाजताच निघा सगळेजण, तयार व्हा आणि पटकन निघा. तर आम्ही पटकन तयारी केली कशी तरी आणि आता आम्ही निघतोय. अजून कुठे चाललो काय ते काहीच माहिती नाही आम्हाला कोणाला. आमच्या भाईंचं असंच असतं. मग हे मोठ्या भाईंचा प्लॅन आहे. भाईंचं असंच असतं. भाई आम्हाला तिकडे गेल्यावर सांगतात, मेन काय सरप्राईज असतं भाईंचं. तर बघू काय आहे ते. तर चला आता आम्ही निघतो पटापट. तर आत्ता आम्ही आलो गेट ऑफ इंडियाला आलोय. गेट ऑफ इंडियाला आलोय, बोटिंगसाठी आलोय. भाई आत्ता आम्हाला समजलं का भाईंनी बोटिंगसाठी आम्हाला आणलंय, पण आम्हाला थोडासा उशीर झाला, लवकर यायचं होतं पण उशीर झाला, ट्रॅफिक पण होती खूप. मग आता काय, आता बघू भाईसे येत आहेत, ऑन the way आहेत, काहीसांच्या इकडे मागे आहे, ते आले का आम्ही जाऊ. साडेसात ते आठचं टायमिंग दिलं त्यांनी आम्हाला अर्ध्या तासासाठी. लास्ट टायमिंग आठचं आहे. मग आता ताईस आल्या का आम्ही जाऊ अर्ध्या तासासाठी आणि मग नंतर तिकडनं बोटिंग झाल्यावर मग नंतर आम्ही ब कुठेतरी डिनरसाठी जाणार आहोत. आता बघू, आज भाईंचा बर्थडे आहे नितीन भाईंचा, म्हणून स्पेशली आम्ही इथे आलोय मुंबईला. शशीभाईंचा प्लॅन होता हा बोटिंगचा. नितीन भाईने कालच आम्हाला सकाळी फोन केलेला का आपल्याला डिनरला जायचं आहे, बर्थडे आहे म्हणून, पण शशीभाईंनी हा प्लॅन केला बोटिंगचा. तर आता बघू भाई आल्यावर मस्त खूप भारी वाटते. आता इथे गेट ऑफ इंडिया पहिल्यांदाच बोटिंग करणार आहोत. आणि नवीन कपलचा फोटोशूट चालू आहे बघा इथे मागे, देवर देवराणी फोटोशूट चालू आहे त्यांचा. चला ताईस आल्यावरच.
ये काळा आला तरी चालेल, मी टाकेल. काळा आला तरी चालेल.
बघ वाईट नंतर वाईट एक दहा वाजता मला सांग.
मला मागाशी बोललेले का आम्ही बोटिंगसाठी चाललोय, पण ते आमचा प्लॅन कॅन्सल झाला. भाईंनी बुकिंग केलेली, पण थोडं ताईसांना यायला उशीर झाला, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला एंट्री नाही दिली आतमध्ये. लास्ट त्यांची बुकिंग आहे सातशे आहे, अ, संध्याकाळी सातशे आहे लास्ट बुकिंग. भाईंनी केलेली सात वाजता, पण अ, ताईसांना यायला उशीर झाला. त्यांना स आठ आठ वाजलेले कंप्लीट, फक्त आठ वाजायला एकच मिनटं बाकी होता आणि मग आम्हाला आम्ही बाहेर निघालो. ते बोलले बाहेर जा. टायमामुळे असा इश्यू होता, प- आपण जर टायमावर आलो तर आपले सगळे प्लॅन सक्सेस होतात. आमचा टायमामुळे सगळा प्लॅन फिसकटला, सगळ्या प्लॅनची वाट लागली. तर आता भाईंनी बुकिंग तर करून ठेवलं, ते बोलत उद्या या. तर बघू उद्या, भाई बोले का उद्या येऊ मग आपण. पण मला एव- हे मी शूट का करते, कारण अं, मी तुम्हाला एवढंच सांगेन का टाइम आपण जर टायमावर आलो तर आपले सगळे प्लॅन सक्सेस होतात. जर एक मिनटं तरी लेट झालं तर आपल्या सगळ्या प्लॅनची वाट लागते. त्यांनी आम्हाला, आम्ही खूप रिक्वेस्ट केली त्यांना, कारण भाईंचा बर्थडे होता आज, म्हणून अ, अ, शशी मोठ्या भाईंनी आमचा प्लॅन केलेला जायचं, पण आम्ही खूप रिक्वेस्ट केली भाईसाठी त्यांना खूप, पण ते नाही ऐकले. ते बोलले नाही आम्ही सोडतच नाही आतमध्ये, अ, आठच्या नंतर ना- नाही आतमध्ये एंट्रीच नाही आहे. ताईंनी फॉर्म पण भरायला घेतलेला, पण ते बोलले नाही आता टाइम संपलाय, तुम्ही बाहेर निघा. तर काय नाही, मग आता तिकडनं आम्ही माहीम सी फूड फेस्टिवलला आलो, सी फूडला आलो. माहीम सी फूड आहे, फेस्टिवल नाही सी फूड आहे माहीम इथे. सगळं सी फूड खायला भेटतं आपलं कोळी लोकांचं सगळं मच्छी. आता इ- इथेच आम्ही आलोय, इथे सगळं पार्किंग केलं. इकडनं असं घमघमाट सुटलाय मच्छीचा. आधीच आम्हाला खूप भूक पण लागले आणि मस्त खमंग वास सुटलेला आहे. तर चला आता तिकडे जाऊन आपण बघूया काय काय आहे स्पेशल. चला. हे बघा, सागरी पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशन आहे आणि इथे सगळ्या असं पार्किंगला लावलेत गाड्या. आणि मग इकडनं असं, इकडनं एक मिनिटावरच आहे, समोरच आहे ते सी फूड.
भाईनी इकडे हे जॉईन करून
बोंबलांची साईज हीच आहे का छोटी?
तिथेच बघू चला. तेच आहे.
पोरांना पहिले बिर्याणी मागवूया का? पोरांना दोन मागू. ओली
हे सांगू ना.
टेस्ट करा.
मोजिटो सांगा सांगितलेला.
चालतंय, डायरेक्ट चुका डालतंय.
स्प्राइट बुझाए प्यास, बाकी सब बकवास.
टेस्ट कशी आहे चिकनची? चिकन फ्राय
तिसऱ्या कशा लागतात?
काय काय याला तिसऱ्या
तिसऱ्या तिसऱ्या तिसऱ्या.
तिखट होते ना आमच्यासाठी ठीक आहे, मुलांसाठी तिखट होती प्रॉन्सची बिर्याणी. चिकन फ्राय कसं आहे?
बरोबर आहे, मस्त आहे.
केक कट करायला घेतलं आता खाऊन सगळ्यांनी. सगळ्यांचं झालंय खाऊन, आता केक कट करतात भाईंचे. Happy birthday to you, bless you. आता साथी भाई आले.
वर्षा
तर माहीमवरनं आम्ही आत्ताच घरी आलो. टेस्ट छान होती सगळीकडे. आम्ही दोन तीन स्टॉलवरनं घेतलेले सगळे पदार्थ खायला, मच्छी, चिकन, शिप्या वगैरे घेतलेल्या. सगळीकडे वेगवेगळ्या व्हरायटीज घेतलेल्या असं खायला छान होती टेस्ट, आपल्या घरच्यासारखीच होती. कारण आपल्या कोळी लोकांचं तिथे आहे ते माहीम सी फूड म्हणून. तर तिकडे आपल्या असं वाटतं का घरातच खातोय मच्छी, आपले कोळी मसालेच होते सगळे सगळ्यांना. आणि छान आवडले सगळ्यांना टेस्ट, मस्त गरमागरम खायला एक वेगळीच मजा असते गरम गरम. आणि ते पण आयतं येतं, म्हणजे घरात कसं आपल्याला स्वतःला बनवायला लागतं, तिकडे कसं टेबलावर येतं सगळं सर्व होतं. म्हणून सगळ्यांनी खूप सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं, सगळ्यांना खूप आवडले मच्छी. आणि खूप व्हरायटीच्याच होत्या सगळ्या, म्हणजे भरपूर व्हरायटी होत्या मच्छीच्या. आम्ही जे आम्हाला हवं होतं तेच आम्ही घेतलं, मोजकेच पदार्थ. पापड पण भरपूर मोठे साईज वाईज होते, तशी प्राईस साईज आणि तसे प्राईस पण होते त्याचे. पण छान होतं टेस्ट सगळ्यांना खूप, आणि फ्रेश होते. मेन म्हणजे मच्छी खूप फ्रेश होते ना. आता सध्या मार्केटमध्ये मच्छी पण जास्त येत नाही आहे, पण तिथे मच्छी सगळ्यांना म्हणजे असं खाताना काय वास वगैरे नाही आला, एकदम मस्त फ्रेश होती मच्छी, सगळ्यांना आवडली मच्छी. काय ना सगळ्यांना मस्त एन्जॉय केला. मग भाईंचा केक वगैरे कट केला आणि मग आम्ही निघालो. तर आता उद्याचा भाई बोलतात का उद्या परत जायचं, पण आम्ही बोललो आता नाही, कारण परवा आमच्या घरात गोंधळ आहे, भाईंच्या लग्नाचा गोंधळ आहे. तर आता उद्या तर नाहीच, बघून गेलो तर मी ब्लॉग बनवेनच तिकडे गेलो तर. तर आजचा ब्लॉग मी आता इथेच एंड करते. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.